हाय हॅलो नमस्कार. आपल्या सगळ्या गोड ताईंचं, दादांचं, काकांचं, काकूंचं आणि अगदी सगळ्या आपल्या छोट्या छोट्या चिमुकल्यांचं सुद्धा अगदी मनापासून स्वागत करते आपल्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे sakkhhyabahinisakkhhyajava. तर चला ताईंनो, सुंदर अशा दिवसाची सुंदर अशी सुरुवात झालेली आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये आज काय स्पेशल, तर आजचा व्हिडिओ नॉर्मल आपल्या डेली रुटीनचाच असणार आहे. तर सकाळ सकाळ म्हटलं आज बांबू प्लांट क्लीन करून घ्यावं, कारण मधनं आतनं त्याच्याकडं पाहणं जरुरी असतं. घरात आपण जे इंडोर प्लांट्स लावतो तर त्यांच्याकडं स्पेशल म्हणजे आपल्याला त्याला पाणी वगैरे घालून रोज रोज पाणी द्यायचं किंवा काय असं टेन्शन नसतं, पण त्याला फंगस किंवा कीड बुरशी असं लागू नये म्हणून त्याची आपल्याला काळजी घ्यावी लागते, तेव्हाच ते कुठंतरी टिकतात. तर मग बांबू प्लांटचं पण तसंच आहे, मधनं मधनं जे खराब झालेलं बांबू काढून टाकणं, पिवळी झालेली पानं जी आहेत ती काढून टाकणं. मनी प्लांटचं पण तसंच आहे. पुन्हा अजून घरामध्ये एक दोन आम्ही शो प्लांट लावलेले आहेत, इंडोर प्लांट, तर त्याचं पण तसंच आहे. मधनं आधनं पाण्याच्या धारेखाली पकडून थोडंसं कुठंतरी काहीतरी फंगस बुरशी लागलेली असली की काढून टाकायची वेळोवेळी, म्हणजे जेणेकरून बाकीचं झाड किंवा बाकीची झाडाची पानं खराब होत नाहीत. बाकी एवढीच काळजी असते, बाकी इंडोर प्लांट्सला दुसरी कुठलीच काळजी नसते. तर चला, छान असा सकाळ सकाळ चहा, तुमच्या दाजींचा मूड झालाय चहा प्यायचा आणि स्वाती तर काय सगळ्यांबरोबर चहा प्यायला बसती, बाबाबरोबर बसती. आणि आज म्हणली मला दाजींबरोबर पण प्यायचा आणि तुझ्याच हातचा प्यायचा. मी म्हणलं अगं चहा मी बनवते, पण माझ्या हाताने चहा कसा लागतो किंवा मला तरी असं वाटतं की मी चहा चांगला बनवत नाही, तूच चांगला बनवते. नाही नाही म्हणली, मला आज तुझ्याच हातचा प्यायचा. मग त्यांच्या दोघांसाठी मी तर चहा बनवते म्हणली, मी माझ्या हातचा पिऊ पिऊ बोर झालेले, आज तूच ठेव. म्हणतेच सगळे चांगलं बनवते, पण मी कधी पित नाही, त्याच्यामुळे मला माहीत नाही की कसा होतोय आणि काय होतंय, कारण मी आजपर्यंत चहा कसा लागतो हेच मला माहिती नाही. मी कधीच पिलेले नाही लहानपणापासून, त्याची टेस्ट कशी असते ते पण मला माहिती नाही. पण कधीतरी पिऊन पाहायला पाहिजे, पण काय माहिती ते पिऊच वाटत नाही, कारण लहानपणापासून एक सवयच आहे. कधी कधी जो आपण ब्लॅक टी म्हणतो कोरा, लिंबू वगैरे पिळून किंवा मग गवती चहा वगैरे ते घेते मी, पण दुधाचा असा चहा मी नाहीच. आणि ते पण फार कमी, कधीतरी खूप 2-3-4 महिन्यातनं एकदा.
असं घसा वगैरे जर दुखत असलं तर थोडंसं आलं गवती चहा टाकून नॉर्मल साखर एकदम तसा घेत असते. बाकी हा तर चहा कसा लागतो, काय होतंय पिल्याने, काय एवढं लोक चहा लवर असतात ते त्यांनाच माहिती की काय तल्लफ असते ती चहाची, कारण जी पितं त्यालाच माहिती असतं. बाकी कुणी आल्याच्या नंतर बनवून देते, घरात पण सगळ्यांना बनवून देते, पण असं स्पेशली मला शौक नाही आहे प्यायचा. तर चला, ज्या ताई चहा पितात, काही काहींचं तर असं आहे की पाहिलं तरी म्हणजे व्हिडिओत पाहिलं तरी चहा करून पिणाऱ्या ताई आहेत. म्हणजे एक काही काहींना सवयच असते, सपोज दुपारची सवय असली किंवा मग चारची सवय असली तर त्या टायमाला काहींचं डोकं दुखतं चहा नाही घेतल्याने. म्हणजे एक सवय हॅबिटमध्ये असलं ना ती, तर ते होऊन जातं, ते ती गोष्ट घ्यावीच लागते, अशातला प्रकार आहे. आणि त्यानंतर आज म्हटलं चला ज्युसर क्लीन करावं, कारण बरेच दिवस झाले याच्यामध्ये ज्यूस काय बनवलं नाही मी. कारण आता थंडी सुरू झाली की फळं तर आता येतीलच, फ्रेश पालेभाज्या वगैरे सुरुवात होणारच यायला. पण आता थंडीमध्ये जेवढे म्हणजे तसेच फळं खाल्लेले चांगले, कारण आता पायनॅपलचा सीझन पहा सुरू होणार आहे. पण स्टार्टिंगला निघलेले पायनॅपल थोडेसे आंबटच असतात. पण आता पायनॅपल आणलंय तुमच्या दाजींनी, बनव म्हटले, म्हणलं आधी ज्युसर क्लीन करावं, चांगला महिना झाला याच्यात काहीच बनवलं नाही मी, कारण मार्केटमध्ये व्यवस्थित संत्रा किंवा मोसंबी मिळतच नव्हत्या, त्याच्यामुळं मग ते तसंच होतं. आणि मग थोडंसं स्वच्छ करून घ्यावं म्हटलं, घासूनच घ्यावं, जेणेकरून काय आहे की ज्यूस बनवलं तर त्याच्यामध्ये काही कचरा वगैरे जाणार नाही. मला बऱ्याच दिवसाचं एक 8 दिवसाचं ते डोळ्यात खटकतच होतं खराब झालेलं, पण आज करू उद्या करू, आज करू उद्या करू अशातला प्रकार आमचा चाललेला होता. तर नाही स्वच्छ केलं ना त्याच्यामध्ये झुरळं वगैरे होतात आतमध्ये जाऊन, त्याच्यामुळे त्याच्यात बनवा अगर ना बनवा, पण अशा ज्या वस्तू आहे ना त्या लई मेंटेन करावं लागतात घरात ठेवायचं म्हटलं तर, नाहीतर मग त्याची फार हाल होऊन जाते, म्हणजे खराबच होऊन जातं ते. मग भलेही 2 महिन्यातनं काढून बनवा, पण ते त्याचं क्लिनिंग म्हणजे टाईम टू टाईम करावंच लागतं आपल्याला. तर चला आज सकाळ सकाळ काही गोष्टी डोक्यात खटकल्या, म्हणजे हेच स्वच्छतेच्या. तर एकदा का गाडी सुटली माझी तर मी सगळंच काढत असते, मग एक कोपरात धरत असते, मग एक कोपरा क्लीन करायचा, मग दुसऱ्या दिवशी दुसरा करायचा. आजकाल तेच धरलेलं आहे मी. ट्रॉल्यांचंसुद्धा तसंच आहे, 2 ट्रॉल्या आज केल्या की दुसऱ्या मग ज्यावेळेस वेळ मिळेल त्यावेळी 1-2 दिवसांनी, मग तिसऱ्या परत नेक्स्ट तिसरं कंपार्टमेंट, म्हणजे असं करत चालतं, म्हणजे स्वच्छही राहतं, झुरळं वगैरे पण त्याच्यात होत नाही. आणि जास्त टाईम आपण 3-3 4-4 महिन्यांनी क्लीन केला की मग त्याच्यामध्ये झुरळं होण्याची शक्यता असते. म्हणजे काहींचा असा भ्रम असतो की किचनमध्ये किचन ट्रॉलीज बनवल्या की त्याच्यामध्ये झुरळं होतात, तर हो, किचन ट्रॉलीजमध्ये झुरळं होतात, खूप फास्ट होतात, पण आपल्याला निदान महिन्यातनं एकदा तरी त्या सफाईला काढाव्या लागतात. जर नाही काढल्या तर 100% त्याच्यामध्ये झुरळं होण्याची शक्यता असते. कारण आमचंसुद्धा महिना 1.5 महिन्याच्या वरती जर गेलं तर त्याच्यामध्ये एखादा आम्हाला छोटं झुरळ दिसलं की आम्ही लगेच सावधान, दोघी बहिणींचं लगेच म्हणतो कॉक्रोच गँग आनेवाली हे, लगेच पटापट सुरू करा ट्रॉल्यांचं. मग आता मी एवढ्यात काय धरलंय, वेळ मिळत नाही. पहिले आम्ही एकाच दिवशी करून घ्यायचो सगळं, पण आता वेळ मिळत नाही, खूप बिझी शेड्यूल आहे. त्यामुळं मग बिझी शेड्यूल असल्यामुळं काय करते मी, 2-2 ट्रॉल्या क्लिनिंगला घेते. मग एक कोपरा धरला की 2 आज, मग उद्या दुसऱ्या, मग परवा तिसऱ्या, असं दोन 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 करून कधी कधी एक पण काढते, म्हणजे स्वच्छ होऊन जातं, मग टेन्शन राहत नाही, एकच दिवशी लोड पण येत नाही. आणि अर्ध्या तासात दोन ट्रॉल्या अगदी आरामात साफ होऊन जातात पटकन, जास्त टाईम पण लागत नाही. तसं एकाच दिवशी सगळं काढायचं म्हणलं ना तर पूर्ण दिवस अख्खा जातो त्याच्यामध्येच. सकाळपासून लागलं की संध्याकाळपर्यंत ते क्लिनिंगच चालतं. त्याच्यामुळं मग दोन दोन काढल्या की दररोजचा अर्धा तास एक्स्ट्रा पकडून चालायचं की त्याला जातो म्हणून. तर ज्यांच्याकडं पण किचन ट्रॉली आहे तर ही कंप्लेंट असेल की झुरळं होतात किंवा करायचा प्लॅन असेल पण झुरळांमुळं करत नसेल. म्हणजे आमच्या रिलेटिव्समध्ये एक मावशी आहे तर त्या म्हणतात की किचन ट्रॉल्याजमध्ये झुरळं होतात, खूप मोठं घर बांधलं पण किचनमध्ये फर्निचरमध्ये ट्रॉल्याच केल्या नाही का तर झुरळं होतात. तर नाही होत ताईंनो, जर आपण क्लिनिंग व्यवस्थित ठेवली, एखाद व्हॅक्यूम क्लिनर ठेवलं, कानाकोपऱ्यातला जर कचरा काढला तर अजिबात होत नाही. आपल्यावरती डिपेंड असतं. बऱ्याच ताईंची कंप्लेंट असते किचनमध्ये कॉक्रोचची. तर किचन जर टापटीप आणि स्वच्छ असलं, खरकटी भांडी आपण रात्रीची जर नाही किचनमध्ये ठेवली तर मग झुरळं व्हायची काहीच चान्सेस नाही. झुरळं झालं, उंदीर झालं, याला एक बेस्ट ऑप्शन आणि बेस्ट सोल्युशन तेच आहे. बऱ्याच ताईंना सवय असते 100रात 10 तरी रात्री का बघा आपल्याला कधी कधी कंटाळा आला ना, आम्हालाही येतो कधी कधी लेट झालं ना, तर आम्ही काय करतो, भांडे भरून सगळे टपात बाहेर नेऊन ठेवतो. आता आमची सोय आहे बाहेर स्वच्छ करायची, त्याच्यामुळे आम्ही बाहेर नेऊन ठेवत असतो. आता ज्यांची नाहीच सोय त्या काय करतात, सिंकमध्ये नेऊन ठेवतात आणि मग झुरळांना आपण आमंत्रण देतो घरामध्ये घुसायचं, कारण त्यांना आपण फ्रीचं खाणं पाणी सगळं सोडतोय, उंदरांना पण सोडतोय, त्याच्यामुळं वासाने ते आपापच होतात. त्यामुळं खायला जर आपण काही सोडलं नाही ना, उघडं पागडं म्हणा किंवा कुठं सांडलेलं कुठं काय, जेवढी स्वच्छता ठेवू ना आपण तेवढं म्हणजे कमीच दिसतात झुरळं, हा प्रकारच दिसत नाही. आपल्या क्लिनिंगवर डिपेंड असतं आपल्या किचनमध्ये झुरळं होतील की नाही. जितकं आपण साफ ठेवू तितकं झुरळांचं म्हणजे जे असतं ना इन्व्हिटेशन द्यायचं, आपण काम करतो भांडी वगैरे खरकटी देऊन, तर होत नाहीत. हा प्रयोग नक्की करून पहा. रात्रीची भांडी कधी ठेवू नका आणि मेन मीन्स कुठं उघडं पागडं काही सांडलेलं असलं तर ते अवॉइड करा. झुरळं आपोआप गायब होतात, कुठल्याही प्रकारचं औषध ठेवायची गरज नाही किंवा कुठल्याही तरी पण आम्ही डांबराच्या गोळ्या वगैरे पुन्हा ते कॅरम बोर्डच्या पावडरचं एक औषध बनवून ठेवत असतो, ते तर फार इफेक्टिव्ह आहे. कॅरम बोर्डच्या पावडरमध्ये गव्हाचं पीठ, थोडंसं तेल आणि थोडीशी साखर टाकून त्याचं मळून घ्यायचं पीठ, चपातीला मळतो आपण तसं, आणि छोटे छोटे बॉल बनवून चिकटून द्यायचे भिंतीला, इकडं तिकडं जिथं झुरळ वाटते तिथं. तर बरेच दिवस त्यांनी झुरळ येत नाहीत, गायब होतात. तो एक खूप इफेक्टिव्ह इलाज आहे ताईंनो, करून पहा. एका व्हिडिओमध्ये आपण शेअर केलेला आहे आणि नसल तुम्ही तो पाहिला तर आपण पुन्हा तो एक झुरळांवरचा इलाज दाखवू. आमच्या इथं पण लावणं होईल, झुरळ तर नाहीच पण तरी पण चला सेफ्टी म्हणून एक, आणि तुम्हाला पण दाखवता येईल. एखाद दिवशी आपण ट्राय करू, जर एखाद्या ताईंचे नसतीलच हटत घरातले तर छान आहे मस्त. कारण बाजारात जे एरवी कॉक्रोच जेल मिळतं ते थोडंसं रिस्कीच असतं ताईंनो, त्याचं म्हणजे कुठं जर इकडं तिकडं लागलं, कारण ते आपल्याला लावून ठेवावं लागतं, तर ते लहान मुलांना हानिकारक असतं जर बोट वगैरे त्याच्यामध्ये गेलं, कुठं काय झालं. त्याच्यापेक्षा कॅरम बोर्डच्या पावडरचं एकदम बेस्ट ऑप्शन आहे.
100% त्यांनी झुरळं जातात. मी उडीसाला असताना एका वयस्कर मावशींनी तिथल्या मला सांगितलं होतं, आदिवासी होते त्यांनी सांगितलेलं होतं. तर चला पाहू आपण एखाद्या दिवशी ट्राय नक्कीच करू. बाजारात पायनॅपल यायला सुरू झालेले आहेत. आता थंडीचे दिवस सुरू झाले की पायनॅपल मार्केटमध्ये खूप सारे यायला सुरू होतात. आता स्टार्टिंगला जे पायनॅपल येतात ते थोडेसे आंबटसरच असतात, म्हणजे एवढं त्याच्यामध्ये असा गोडवा नसतो, जास्त पाणी असतं. आता पायनॅपलमध्ये पाणी तर ऑफकोर्स असतंच, पण गोडवा कमी असतो. आणि पायनॅपल जर गोड नसलं ना की मग खायला पण चांगलं लागत नाही. काही काही पायनॅपल असं असतं की ते खाल्ल्याच्या नंतर घशात पण तडतड होते, कसं तरी वेगळंच लागतं. आणि पायनॅपल खाल्ल्याच्या नंतर पाणी जर पिलं ना तर इतकं डेंजर लागतं ते पाणी, बिलकुल चांगलं लागत नाही. तर म्हटलं आज तुमचे दाजी म्हटले ज्यूस बनव, ठीक आहे. आता स्टार्टिंग जरी असली तरी पण पायनॅपलची मार्केटमध्ये येण्याची एवढं आंबट पण नव्हतं, छान होतं. म्हणजे मला जसं मी जसं एक्सेप्ट केलं होतं की स्टार्टिंगला पायनॅपल बाजारात विकायला आले की ते आंबटच असतात. नंतर 15-20 दिवसांनी, एक 20-25 दिवसांनी एकदम सीझन सुरू झाला ना त्याचा की मग खूप गोड गोड पायनॅपल बाजारात येतात. पण खूप छान निघलं हे पण, जास्त अजिबात पानचट नव्हतं, आंबटही नव्हतं, ठीक होतं. म्हणजे एकदम मस्त पण नाही पण ठीक होतं. मग चला म्हटलं याचं ज्यूसच बनवावं. ज्युसर क्लीन करून ठेवलेलं आहे, करून घ्यावा ज्यूस. आमच्या ध्रुवला असे फळं पाहिले की त्याला ज्यूसचा फार नाद आहे, लगेच घेऊन येणार, मग म्हणणार अंगूरचं ज्यूस करून दे, टरबूजचं ज्यूस करून दे, का कुठलंही फळ पाहिलं की तो लगेच म्हणणार मला ज्यूस करून दे. पण खरं तर आहे ना, ज्यूस करून पिण्यापेक्षा फळांच्या सालीसहित किंवा जशी ॲज it is फळं खाण्यामध्ये ना जे फायबर वगैरे मिळतं ना ते ज्यूसमध्ये मिळत नाही. ज्यूसमधलं सगळं ते निघून जातं आणि आपण काय फक्त पाणी पाणी ते ज्यूस म्हणून पितो. हा हेल्दी आहे ज्यूस पिलेलं, पण खरं जे अख्खं फळ ॲज it is खाण्यात जे ज्याच्यातनं जे आपल्याला मिळतं ना ते ज्यूसमधनं मिळत नाही. कारण सफरचंद असतं म्हणा, आपण साल काढून पहा, काही काही जणांना म्हणजे मलाच पर्सनली साल काढून सफरचंद आवडतं, तसं आवडत नाही, पण ते साल काढून न काढता खाल्लं पाहिजे. आता मायग्रेनवरच सांगते ताईंनो, ज्यावेळेस मला मायग्रेनचा त्रास होत होता ना त्यावेळेस मला एक जणीने सांगितलं की सकाळ सकाळ अनिशा पोटी एक सफरचंद सालीसहित चावून चावून खायचं, 2 ते 2.5 महिन्यामध्ये मायग्रेन पूर्ण गायब होतो. तर ट्राय करा ताईंनो. मी हे बरेचसे असे प्रयोग घरगुती केलेले आहे, कारण ज्यावेळेस औषधांचे साईड इफेक्ट आपल्या बॉडीवरती होतात, आपल्याला काही म्हणजे कुठल्याही प्रकारचा त्रास होत असला तर औषधं खायचं आपण महिनाभर खाऊ, 1.5 महिना खाऊ, 2 महिने खाऊ, त्यानंतर आपल्याला आपोआपच कंटाळा येतो. ते कितीही काही असलं तर, आणि शेवटी मेडिसिन आपल्या शरीराला चांगलं नाहीतच. तर त्यामुळे असे घरगुती जे प्रयोग आहेत ना ते ट्राय करायला आपल्याला काही हरकत नाही आहे. पण आपण काय करतो, आपल्याला लगेच मतलब लगेचच्या लगेच आपल्याला रिझल्ट पाहिजे असतो कुठल्याही गोष्टीचा. आता वेट लॉसवरतीच बऱ्याच ताई विचारलं मनीषा ताईंचं कसं करतात काय करतात, तर वेट लॉस करणं पहा खूप सोपं आहे. असं नाही की हे नाही खायचं ते नाही खायचं, अमकं करायचं तमकं करायचं, एक्सरसाइजेस केली पाहिजे. आपल्या खाण्याचं टायमिंग पाहिजे, आपण कुठल्या टायमाला काय खातोय हे थोडंसं आपल्या नॉलेजमध्ये पाहिजे. आपण पाणी किती पितोय, आपण गोड किती पाहतोय. आता मी माझंच सांगते, मी कधी कोणत्या प्रकारचं असं खूप म्हणजे काही दिवस केलेलं आहे डायटिंग अगोदर स्टार्टिंगला, पण आता मी नाही करत, सगळं खाते. पण एक टायमिंग असतो कुठल्याही याचा, एक लिमिट असतं कुठल्याही गोष्टीचं. आता संध्याकाळी, मग संध्याकाळी आपण काय खाल्लं पाहिजे, म्हणजे असं थोडंसं एक आपण आपल्या शरीराला काय सूट होतं. आता मला, मी जर 1 ते 1.5 महिने चपाती खाल्ली ना की माझं 3-4 वजन, 2.5 ते 3 किलो जर वजन आरामशीर वाढणार हे मला माहिती. त्याच्यामुळे ती गोष्ट मी अवॉइड करते, खातच नाही. म्हणजे अशा बऱ्याचशा गोष्टी ज्याच्या त्याच्या शरीराचं ज्याला त्याला माहिती असतं की आपल्या शरीराला कुठली गोष्ट लगेच हे होते आणि त्याने आपलं वजन वाढतं, तर ती थोडीशी आपण अवॉइड केली पाहिजे. तर हे करण्यासाठी थोडासा आपल्याला आपल्या शरीरावर अभ्यास करावा लागतो. थोडे दिवस आपल्याला काही गोष्टी बंद करून पाहाव्या लागतात, काही परत चालू करून पाहावं लागतात, परत बंद करून पाहावं लागतात. म्हणजे त्यांनी एक आयडिया होऊन जाते. कोरोनामध्ये बऱ्याचशा गोष्टी मी ह्या ट्राय केल्या, म्हणजे थोडक्यात त्याच्यावरती PhDच केली. त्याच्यामुळं सगळं थोडक्यात अशी आयडिया आलेली आहे की काय खाल्ल्यावर काय होतं किंवा काय न खाल्ल्यावर काय होतं, असं थोडंसं. आणि मी ते थोडंसं कुणी आपल्या जे फ्रेंड सर्कलमध्ये होते आहेत त्यांना सजेस्ट करत राहते. तर माझं भरपूर वजन होतं, जुना व्हिडिओ पण असेल पाहता येणं, मी सोडलेला पण आहे आपल्या चॅनलवर, त्याच्यावरती माझ्या आफ्टर बिफोरचे फोटोज पण आहेत. बरंचसं वजन वाढलं होतं, पण एकदा त्याच्याबद्दल सगळं नॉलेज आल्याच्या नंतर मी त्या गोष्टी बऱ्याचशा अशा अवॉइड केल्या, तर त्याच्यामुळं आता मेंटेन आहे वजन. आता बऱ्याचशा ताई ॲपल सायडर व्हिनेगरची लिंक मागतात, तर मी तुम्हाला बॉटलच मी ऑर्डर केली आहे, मी तुम्हाला दाखवते, तुम्ही ती पाहून घेऊ शकता. कारण आजकाल लिंकचं आहे ना खूप अवघड झाले, कशावर काय बरेचसे वेंडर आहेत वेगळ्या वेगळ्या ठिकाणी, तर कुठं काय मिळेल मला सांगता येत नाही. माझी आली ऑर्डर केलेली की मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवून देईन ताईंनो, तुम्ही तशी पाहून ऑर्डर करू शकता. तर फक्त ॲपल सायडर व्हिनेगर पिल्याने लगेचच वजन कमी होणार तर हे मुळीच नाही ताईंनो. त्याच्याबरोबर तुम्हाला बरेचसे जे रुटीन आहे ते फॉलो करावे लागणार आहे. ज्यांचं एक्स्ट्रा आहे त्यांना थोडे दिवस तर करावाच लागणार आहे त्यांना, ज्यांचं खूप जास्त झालेलं आहे. पण नंतर थोडंसं आपली बॉडी रुटीनमध्ये आले की मग आपल्याला काही जास्त करायची गरज लागत नाही. आपलं थोडंसं 1-1.5-2 किलो वजन जरी वाढलं ना, तर मला जर माझं जाणवलं, आता दिवाळी खाल्ली, अमकं खाल्लं, 1.5 ते 2 किलो वाढलं, तर मी लगेच पुढील येत्या 15 दिवसामध्येच ते लगेच मायनस करून टाकते, लगेच 15 दिवसात मी कमी करते. म्हणजे मला पूर्ण अंदाज आलेला आहे मग माझ्या शरीराचा तरी, की आता सपोज म्हणजे मला माझंच वाटायला लागलं की थोडंसं माझं 2-2.5 किलो वाढलेलं आहे, तर मी लगेच पुढच्या 15 दिवसामध्ये बऱ्याचशा काय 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 घरगुती उपयोग जे की मलाच माझं कळत नाही काय काय करते मी, म्हणजे असं मला असं जाणवत नाही की मी हे नाही खाल्लं, मी ते नाही खाल्ले किंवा मी वजन कमी करते, एकदम नॉर्मल पद्धतीने होऊन जातं ते. तर पुढच्या या त्या याच्यामध्ये ते लगेच मायनस होऊन जातं, त्याच्यामुळे ते एक मेंटेन राहून जातं. तर थोडासा आपल्याला स्टार्टिंगला त्रास होतो त्या गोष्टीचा, पण नंतर एकदा आपल्या हॅबिटमध्ये पडून गेलं ना, सवयीमध्ये, की ते एकदम आपल्याला काहीच वाटत नाही, एकदम नियंत्रित राहतं. तर मग बऱ्याचशा गोष्टी अशा काही स्टार्टिंगला पाळाव्या लागतात ज्या की आपल्याच्यानी होत नाही, आपल्या आपल्या तोंडावरती आपल्या मनावरती नियंत्रण नसतं. आणि मेन तेच एक कारण आहे वजन वाढण्याचं. मेन मीन्स दुपारी जेवण करून झोपणे यांनी सुद्धा वजन खूप पटकन एकदम इतकं स्पीडमध्ये वाढतं ना, तर जेवलं जेवलं दुपारी बऱ्याच त्यांना सवय असते काही काही की झोपायचं, जेवण केलं की आपाप लगेच आळस येतो, डोळ्यांवरती झापड येते, झोप लागते. तर ह्या काही गोष्टी थोड्याशा आहेत की त्या थोड्याशा आपण अवॉइड केल्या ना की आरामशीर वजन आपलं मेंटेन राहतं.
मेन मीन्स त्याग आपल्याच्याने होत नाही. पहा, झोप आली की आपल्याला काही असं करून असं वाटतं झोपावंच, तर मग ते एक मेन रिझन असतं. जेवण केल्याच्या नंतर दुपारी आपल्याच्याने जर त्याग झाला नाही ना, तर मग झोप येतेच. आणि ज्या माणसाला एक लक्षात ठेवायचं त्यांना, ज्या माणसाला त्याग करायची सवय असेल ना, तो माणूस आयुष्यात खूप पुढं जातो. म्हणजे वजनाचंच नाही सांगत मी, ह्याच याचं की याच्याच खाण्यापिण्याचं किंवा झोपेचं, बाकीचं पण अशा बऱ्याचशा गोष्टी आहे ना जीवनात. थोडंसं आपण त्याग करायला शिकलो ना, तर बऱ्याचशा गोष्टी त्याच्यापासून आपल्याला शिकायला मिळतात आणि बरेचसे अनुभवसुद्धा येतात. म्हणजे हा एक आमचा पर्सनल असा अनुभव आहे आमच्या फॅमिलीचा तरी, आमच्या घराण्याचा तरी. तर चला आज म्हटलं सुंदर अशी मशरूमची भाजी बनवावी, कारण ध्रुवला आमच्या मशरूम भरपूर आवडतं. आणि सकाळी आज डाब्याला त्याची डिमांड होती की आई मशरूम बनवून दे. म्हटलं चला मग पटपट मशरूमचीच मस्त अशी कोरडी फ्राय भाजी बनवून द्यावी त्यांना. बाजारात आता थंडीमध्ये तर मशरूम बऱ्याचशा प्रमाणात विकायला येणार आहे, पण किती केलं तरी उडीसाचं जे मशरूम होतं ना, ते वेगळंच होतं, कारण ते कुठंही जंगलामध्ये यायचं आणि ते एक देशी राहायचं, म्हणजे गावरान आपण ज्याला म्हणतो ना ते. आता हे आपल्या इथं पण येतात, पण कुठून येतात काय येतात माहिती नाही. आजकाल घरामध्ये पण मशरूमची शेती पिकवली जाते, म्हणजे घरामध्ये आपण राहून ते खादामध्ये वगैरे म्हणजे बरेचसे लोक करता येतं. त्याची इन्कम पण खूप चांगली आहे. घरात राहून जर मशरूमचे बरेच असे मोठमोठे गाळे रूम लोक करता येतं. तो पण बिझनेस यूट्यूबवरती आहे पाहता येईन, त्याच्यामध्ये पण चांगली इन्व्हेस्टमेंट आहे. कितीतरी महिला बचत गट किंवा गृहउद्योग बऱ्याचशा महिला मिळून सुद्धा मशरूम पिकवण्याचं काम बंद खोल्यांमध्ये घरगुती करत आहेत. तर तुम्ही त्याच्याबद्दल आयडिया घेऊन करू शकता, खूप छान आहे ते. बरंचसं काय काय इन्व्हेस्ट करण्यासाठी ते लोक आपल्याला जागा फक्त आपली लागते, बाकीचं ते जसं की त्याचं ते खाद्य किंवा मग ते बी कसं लावायचं ते सगळं येऊन त्याचं लेक्चर वगैरे घेऊन जातात, त्यांची टीम असते. असं मी एक ठिकाणी म्हणजे हे केलं होतं. आणि मंथली आपण घरात बसून 15 ते 20 हजार रुपये महिना मशरूमची शेती पिकवून म्हणजे घरबसल्या कमवू शकतो, जर ग्रुप वाईज लेडीज असतील तर. तर म्हणजे असं मी बऱ्याच मला असं वाटतं 2-2.5 वर्षापूर्वी ऐकलं होतं आणि त्याचे बरेचसे काही काही व्हिडिओ पाहिले पण होते. त्यावेळेस आपलं यूट्यूब चॅनल पण नव्हतं. तुमच्या दाजींनीच मला सजेस्ट केलं होतं की ह्या असा असा बिझनेस आहे, पहा सगळ्या लेडीज मिळून तुमच्याच्यानी होईल का म्हणजे इथल्या. पण त्यावेळेस आपलं चॅनल वगैरे पण काही नव्हतं, त्याच्याबद्दल मी पूर्ण आम्ही हे पण घेतलं. आमच्या राजूनी ते आणून पण आम्ही एका रूममध्ये आमच्या तिकडच्या घरी होतो ना, तर ते टाकलं पण होतं, पण आमचा तो प्रयोग काही सक्सेसफुल झाला नाही. मग त्याच्यानंतर आम्ही ते पुढं त्याच्यामध्ये पुढं जाण्याचा आम्ही म्हणजे हेच केलं नाही, प्रयत्नच केला नाही. म्हटलं असू द्या, लय किचकिच हे, त्याच्यामुळे ते खाद वगैरे बरंच ते माणसं येऊन करून देतात. पण आमचं काही ते पिकलं नाही, उगलं नाही, काहीतरी प्रॉब्लेम झाला, ते अख्खं सडलं, घरामध्ये सगळा स्मेल यायला लागली. एक रूम आम्ही मोकळा करून केला होता.
त्यानंतर आम्ही ते पुढे त्याच्यामध्ये विचार करायचंच ठरवलं नाही, म्हणजे एकदम स्टॉप करून टाकलं डोक्यातनं. तर चला, इथे मशरूमची छान भाजी तयार झालेली आहे मुलांच्या टिफिनसाठी. तर चला, फ्रीजमध्ये भाजीला असल्यानंतर ही पंचायत की काय बनवावं आणि नसल्यावर ही पंचायत की आज भाजीला काय बनवावं. दोन्ही प्रश्न कायमच आपल्या पुढं असतात. प्रत्येक घर घर की कहाणी प्रत्येक घरामध्ये हे असतं. खूप सारा भाजीपाला असला ना तरी आपण फ्रीजमध्ये जातो, 2 मिनटं दरवाजा उघडून बघत बसतो की काय बनवावं, काय बनवावं, हे ह्याला नाही आवडत, ते त्याला नाही आवडत, हे मला नाही आवडत. गच्च फ्रीज भरलेला असताना सुद्धा आणि ज्यावेळेस फ्रीज मोकळा असेल त्यावेळेस सुद्धा ते अरे आता तर भाजीला काहीच नाही, मग आता काय बनवावं, हे प्रत्येक घरामध्ये असतं. मला असं वाटतं आमच्या घरामध्ये तर असतं. मला तर खूप कन्फ्यूज होते भाजी बनवायला गेल्याच्या नंतर की काय बनवावं, हे बनवावं, सगळ्यांना विचारायचं आणि शेवटी आपल्याच मनाचं करायचं. स्वातीला विचारायचं, तुमचे दाजी जर घरी असले त्यांना विचारायचं, मुलं असले तर आर्यनला विचारायचं, रुद्रला, प्रत्येकाला विचारायचं काय भाजी करू. बाबा असले तर बाबाला विचारायचं, बाबा भले खात नाही तरी विचारायचं. आणि मग शेवटी मी माझ्याच मनाचं करते, मला जे सोपं वाटन किंवा मला जे त्यावेळेस सगळं सगळ्यांचं हे पाहून वाटन मग तेच बनवायला घ्यायचं. बाकीचे म्हणतात मग तू विचारती कशाला आम्हाला, मग तुला तुझ्याच मनाचं करायचंय म्हणल्याच्या नंतर तू विचारतीच कशाला, सगळ्यांना विचारणार येऊन करायच्या टायमाला. हे म्हणत असतील प्रत्येकाला की काय बनवायचं काय बनवायचं, आणि शेवटी तुझ्याच आवडीची भाजी काढणार आणि तुला जे वाटते तू तेच बनवणार शेवटी. असं प्रत्येकाचंच असतं, मला असं वाटतं, माझंच नाही प्रत्येकाच्याच अंगात ही खोड असणार आहे बहुतेक प्रत्येकच घरातल्या ताईंची, की आपल्याला आपल्या वेळेनुसार जे सोपं वाटेल किंवा मग त्याच्यामध्ये टाकले जाणारे सगळे पदार्थ आपल्याकडे त्यावेळेस अवेलेबल असले तर आपण ते बनवायला काढतो. आणि दुसरी एक गोष्ट मूडवरती पण डिपेंड असतं, खाण्याच्या क्वांटिटीवरती पण डिपेंड असतं, आणि ती भाजी आपण मॅटर करतो सकाळी बनवतोय की संध्याकाळी त्याच्यावरती डिपेंड असतं. समजा सकाळची जर उरली तर संध्याकाळी पण एक एक चमचा सगळ्यांना जर वाढली तर ती पोटात जाते फेकण्याऐवजी. पण जास्त क्वांटिटीमधली भाजी जर समजा रात्रीचं बनवली तर ती सकाळपर्यंत मग ती तशीच पडणार. सकाळी कुणी खाल्ली तर खाल्ली, नाही तर नाही. आम्ही दोघी बहिणी तर आहेच जिंदाबाद शिळं खायला, म्हणजे टाकून देत नाही आम्ही. रात्रीचं सकाळी असलं तरी खातो, सकाळचं संध्याकाळी असलं तरी खातो, म्हणजे एक फेकून देत नाही कधी. फ्रीजमध्ये ठेवून आम्ही खातो असतो. आता थंडीच्या दिवसात काही फरक पडत नाही एवढा, आणि उन्हाळ्यातही नाही. उन्हाळ्यात शक्यतो खराब होतात भाज्या पटकन कडक उन्हाळ्यामध्ये, पण थंडीच्या दिवसात मात्र फ्रीजमध्ये ठेवायची सुद्धा गरज लागत नाही, टिकतात छान अशा. थंडी चांगली सुरू झाली कालपासून आमच्या इकडं, मस्त थंड वातावरण सुरू झालेलं आहे, अगदी महाबळेश्वरवाली फिलिंग येते. सकाळ सकाळ बाहेर गेलं की पोर्चमध्ये भोलेबाबांचं दर्शन घ्यायला तर सगळ्या काचेवरती सगळीकडं पांढरं पांढरं धुकं असतं, मंदिर पण दिसत नाही आजकाल, इतकं पहाटे पहाटे धुकं असतं.
तर चला, आज सकाळ सकाळी ना थोडासा हा मेंटेनन्स काढलाय सगळा. हे जे झाडं होते पहा वर आपल्या इकडं गॅलरीमध्ये होते बाहेरच्या, पण आता जसं की तुमचे दाजी कन्स्ट्रक्शन फील्डमध्ये आहेत आणि एक खूप मोठे वास्तुशास्त्र म्हणजे घराचं जे प्लॅन करतात ना वास्तुशास्त्राच्या अकॉर्डिंग, ज्यांच्याकडे हे म्हणजे यांचे जे गुरु यांच्याकडे जे शिकले तर ते एकदा आलते आपल्या जंगलव्हिलाला व्हिजिट करायला. तर तेव्हा ते म्हणले की घरावरती कोणत्याही प्रकारचं झाड नसावं, चांगलं नसतं ते. आता आम्ही तर खूप छान पद्धतीने ठेवले होते बरं का बाल्कनीत, पुन्हा माझ्या बेडरूमच्या बाल्कनीत ठेवले होते, पण त्यांनी ते म्हणले ते पहिले काढा, मग त्याच्यामुळे आता त्याच्या मागचं बरंचसं काय काय यांना सांगितलंय, त्यांनी मला नाही सांगितलं, कारण ते दोघंच बोलत होते. नाही तर तुमच्या दाजींना तर खूप हौस आहे असे झाडं हे करायची वरती पण. पण मग आता ते नाही म्हणल्याच्या नंतर आता याच्या मागचं काय रहस्य आहे किंवा काय लॉजिक आहे ते यांना विचारन मी.
थांबा थोडासा नका आवाज येत.
मग आम्ही ते खाली आणले आणि खाली आणून पहा आता इकडं शिफ्ट करायचं काम आमचं चाललेलं आहे.
आवाज ती कुंडी
अनिल भाऊ याच्यात द्या टाकून ती.
लई जड आहेत त्या, धरू लागू का? द्या सोडून, हात जाईल.
हात जातो बरं का त्याच्यामध्ये, बोट जाते त्याच्यात.
एक ठेवायचे.
हा याच्यात सगळ्या याच्यात द्या शिफ्ट करून सगळे. तू साईडला हो स्वाती, आणि वरच्या वर द्या टाकून अनिल भाऊ, वरून द्या टाकून. हा
पण आता ही उचलून आपल्याला परत ठेवावं लागेल इकडं.
हा ते ठेवता येईल, ते ठेवते आणि ते फक्त याच्यात टाका तुम्ही.
कुठं
आपण ठेवू, थांबा आता कुठं ठेवायचं बघू आपण. सोडून द्या, बोट जाते हळू.
आणि ह्या दोन कुठं याच्या अजून
याला नव्हत्याच, ह्या अशाच होत्या.
याला नव्हत्या ना.
नाही असं मग.
हा, मग आता हे आपण कुठं शिफ्ट करायचं जागा बघू. मस्त झालेत झाडं बघा हे छान असे. खरं तर वरती लय छान दिसत होते ते या स्पॉटला बरं का. दोन्ही दोन तीन कोपऱ्यावर तीन होते आमचे, पण ते नाही म्हणलं मग आम्ही काढून टाकले.
मला असं वाटतंय ताई इथं एक ठेवावं, तिथं एक ठेव एंट्रीला,
हा तिकडं ना. हा मग तसं करा, आणा एक अनिल भाऊ, आणा इथं एक शिफ्ट करा चला.
आणि इथं एक ठेवू परत. 1 2 आणि 3 इथं इथं इथं
हा, इथं एक घ्या ना, इथं एक घ्या. हा बाबाचं चाललंय झोका खेळायचं काम. बाबा कुठं फिरून आले?
हा
फिरायला कुठं गेलते सकाळ सकाळ?
दर्यात.
दऱ्यात फिरून आले का?
हा
बरं आहे काय बाबाची मजा आहे.
जरा
हा सगळ्या देवांच्या पाया पडून आले का?
असं का हे का सरकीत सरकी
दिवस पाय पडायचं.
हा पायरीवर नको म्हणती स्वाती.
नको नको अडचण अशी
इथं एक घ्या, इथं एक घ्या, इथं.
मग पाठ थोडा पलीकडे सारखा मग पाठ.
पाट नाही, पाट नाही, इथं वरती नाही पाहिजे, बरोबर हे होतीन त्यामुळे.
मस्त झाली ना.
छान डफळीत ते. द्या ठेवून तिथं कोपऱ्याला एक.
आणि एक
आणि एक इथं आण, इथं चांगली वाटेल
तिकडं नको ग, नको वाटतंय मला. कुठं?
इथं.
हा द्या ठेवून चला. का आणखी कुठं दुसरं वाटतंय तुला?
नाही तिथंच आणा इकडं, इकडं आणा, इथं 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 आणा.
पडतान बरं कोंड्या.
तिला शेतात
बस एवढं.
बस झालं ना. हा एक घ्या. ठीक आहे, आता झालं सेट. इथं दोन सेट केले, हे बाकीचे इकडे सेट करून घेतले.
ह्याच्यात आहे ना काहीतरी आणून लावू आपण.
आमचे इथले पण झाडं गेलेले आहेत. आता एक दिवशी नर्सरीमध्ये चक्कर होणारच आहे. खरं तर उरुळी कांचनच्या नर्सरीमध्ये जायचं प्लॅनिंग आहे, बघू कधी टाइम मिळतो. हे पण चेंज करायचे तर त्यातले पण काही काही चेंज करायचे. तर आणि काही काही कुंड्या तिकडं पण बऱ्याचशा खाली झाल्यात, तर त्याच्यात पण आणून जरा झाडं लावायचे. चल, ते गुलाबाचे झाडं लावले होते आपण, राहिले का गेले ग?
गेलीच बाई जळून ती.
गुलाब येतच नाही बाई आपल्या इथं, काय होतं काय माहिती बाई.
हाय अजून जीव आहे त्याच्यात, इथं पण हाय, पण बघू आता.
जमिनीत म्हणलं कुंड्यांमध्ये यायना, तर जमिनीत लावले तर कशाच जमिनीत नाही आले ते, काय होतं काय माहिती त्याला. पोहे वाळायला घातलेत सकाळ सकाळ. आता हे
ताई आता याचा चिखल होणार आहे बघ, तू वाळायला घातली.
कस काय?
मला वाटतंय बाई पोहायला कधी ऊन दिलेलं नाही, पण आता फर्स्ट टाइम देतोय आता.
आता ते आत्ताच्या वेळेस लई सारं काय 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 आलं तरी बरंचसं वाटलं. आणि एवढे आहेत आता बघू. नाही व्हायचं अगं चिखल, काय होईल, झालं तर झालं, आपण त्याचं पोहे नाही करायचे, मग दुसऱ्या काय काय रेसिपी करून टाकायच्या.
गेलेत पण किडे सर टाकले टाकले लई होते पण हाय.
त्याला आहे ना बारीक असे थोडं थोडं हे झाले आणि झालं तर किड्या टाईप ते मग हम्म
वाळले तर कडक होणार, कडक झालं की बघ होणार.
मग आम्ही वडे करू, जाऊन द्या.
जाऊन दे.
<laughs>